INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक पक्षप्रवेश पाहावयास मिळत असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होत तसेच राज्यातील सर्वोच्च नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या यशस्वी कार्यशैलीच्या अनुषंगाने प्रभावित होत अनेक दिग्गजांचा भाजप परिवारात पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने भाजप परिवार दिवसागणिक वाढत असल्याचे पाहावयास मिळत असून त्याच अनुषंगाने राज्यात भारतीय जनता पक्षाचा सहकारी पक्ष असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या कल्याण उपजिल्हा संघटिका मीनाताई वाळेकर, माजी नगरसेवक परशुराम जाधव, बबलू सिंग, युवा सेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, शहर संघटक चंद्रकांत मोटे, युवा उद्योजक पवन वाळेकर, आकाश वाळेकर आदी शिंदे गटातील पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख नेतृत्वात भव्य दिव्य स्वरूपात पक्षप्रवेश केला. भारतीय जनता पक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सर्वांचेच भाजपात विशेष स्वागत केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याबाबतचे आवाहन करताना शिवसेना शिंदे गटातील अनेक आजी माजी सदस्यांना त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. येऊ घातलेल्या अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाच्या कल्याण उपजिल्हा संघटिका मीनाताई वाळेकर, माजी नगरसेवक परशुराम जाधव, बबलू सिंग, युवा सेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, शहर संघटक चंद्रकांत मोटे, युवा उद्योजक पवन वाळेकर तथा आकाश वाळेकर यांचा आपल्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात झालेला पक्षप्रवेश यामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठे खिंडार पडले असून युवा सेनेची प्रमुख फळीच भारतीय जनता पक्षात दाखल झाल्यामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटात असणारी एकाधिकारशाही, हुकुमशाही तसेच होणारी घुसमट, एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक डावलणे अशा इतर अनेक महत्वपूर्ण बाबींच्या अनुषंगाने शिवसेनेला कायमचा जय महाराष्ट्र करीत भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतल्याचे शिवसेना शिंदे गटाच्या कल्याण उपजिल्हा संघटिका मीनाताई वाळेकर, माजी नगरसेवक परशुराम जाधव, युवा सेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, शहर संघटक चंद्रकांत मोटे तसेच युवा उद्योजक आकाश वाळेकर, पवन वाळेकर आदींनी स्पष्ट केले. तसेच भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच भारतीय जनता पक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहण्याचे सुतोवाच सर्वच दिग्गज पक्ष प्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी केले. तसेच आगामी काही दिवसात मोठे पक्षप्रवेश होण्याचे देखील भाकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आले. Bureau report, India Times News.
शेकडो शिवसैनिक आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. तरी काही पदाधिकाऱ्यांची मी नावं घेत आहे. सौ मीनाताई वाळेकर, कल्याण उपजिल्हा संघटक, श्री हेमंत जाधव, युवा सेना विधानसभा अध्यक्ष, श्री पवन वाळेकर, युवा उद्योजक, चंद्रकांत मोटे, शहर संघटक, प्रकाश वाळूज, विभाग प्रमुख, अनंत रेड्डी, शाखा प्रमुख, तेलगू समाज अध्यक्ष, परशुराम जाधव, माजी नगरसेवक, कैकाडी समाज अध्यक्ष, ठाणे जिल्हा, तसेच बबलू सिंग, उपाध्यक्ष, काँग्रेस पक्ष, आकाश वाळेकर, युवा उद्योजक, बसवराज दयाल, शाखा प्रमुख, रवींद्रजी पवार, सोशल मीडिया अध्यक्ष आणि असंख्य महिला, युवा कार्यकर्ते आणि सगळे शिवसैनिक.
भारतीय जनता पार्टी
जय श्रीराम.
जय श्रीराम.